मराठा समाजाचा ऐतिहासिक विजय, सरकारकडून मराठा समाजाच्या सात मागण्या पूर्ण. मराठा समाजाच्या अनेक वर्षाच्या लढ्याला अखेर न्याय मिळाला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या सात महत्त्वाच्या मागण्यांवर सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. हा निर्णय फक्त आरक्षणाचा नाही, तर मराठा समाजाच्या भवितव्याची दिशा ठरवणारा टप्पा आहे. नेमक्या काय होत्या या मागण्या आणि सरकारकडून याचे काय उत्तर आले आहे, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम मुद्दा पहिला, हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी होणार आहे. हे गॅझेट मराठा समाजासाठी न्यायाचा आणि त्वरित मदतीचा संदेश आहे. गावातील कुळ, नातेवाईक यांच्याकडे कुणबी जातीचे प्रमाणपत्र असल्यास स्थानिक चौकशी करून संबंधितांना योग्य प्रमाणपत्र मिळेल. दुसरा मुद्दा म्हणजे सातारा संस्थान गॅझेट. पुणे, औंध आणि सातारा संस्थानांच्या गॅ गॅझेटियरची तपासणी करून पुढील पंधरा दिवसात अंमलबजावणी केली जाईल. हे सुनिश्चित करेल की पश्चिम महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाचे हक्क सुरक्षित राहतील. यानंतर आता पुढे पाहूयात गुन्हे मागे घेणे याचा तिसरा मुद्दा. अनेक ठिकाणचे गुन्हे मागे घेतले जातील. उर्वरित गुन्ह्यांसाठी प्रक्रिया सप्टेंबर अखेर पूर्ण होईल. अनेक ठिकाणचे गुन्हे मागे घेतले जातील. उर्वरित गुन्ह्यांसाठी प्रक्रिया सप्टेंबर अखेर पूर्ण होईल. यामुळे आंदोलनकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. चौथा मुद्दा म्हणजे बलिदान दिलेल्या आंदोलकांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत आणि नोकरी मिळवून देणे. सरकारने आधीच पंधरा कोटी रुपयांची मदत दिली आहे आणि पुढील आठवडाभरात उर्वरित कुटुंबियांना मदत मिळणार आहे. शिक्षणानुसार किंवा एम I D सीमध्ये नोकरी देण्याची प्रक्रिया देखील सुरू केली जाईल. पाचवा मुद्दा कुणबी नोंदीचा आहे. ग्रामपंचायत स्तरावर पडताळणी करून प्रत्येक पात्र व्यक्तीला न्याय मिळेल. सहावा मुद्दा म्हणजे मराठा आणि कुणबी एकच असल्याचा जी आर. हा निर्णय लवकरच लागू होणार असून आरक्षणाची अंमलबजावणी न्याय पद्धतीने होईल. शेवटचा मुद्दा सगेसोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी. आठ लाख हरकती आल्यामुळे प्रक्रिया थोडी वेळ लावू शकते, परंतु सरकारने त्वरित अंमलबजावणीचे आश्वासन दिले आहे. या निर्णयाचा निष्कर्ष असा की मराठा समाजाच्या डिकॅडेट्स लॉंग लढ्याला न्याय मिळाला आहे. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या टीमने हे सुनिश्चित केले की समाजाच्या प्रत्येक सदस्याला या निर्णयाचा फायदा मिळेल. तुम्हाला हा निर्णय कसा वाटला? तुमचे विचार आणि प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असा महत्त्वाचा अपडेट मिस होऊ नये म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढील अपडेट्स तुम्हाला लगेच मिळतील. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.